नमस्कार मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विशेष सहाय्यांच्या योजनांचे अनुदान DBT प्रणालीद्वारे त्वरित द्यावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि ते अनुदान खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी असेही आदेश या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी काल झालेल्या बैठकीत दिलेले आहे. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांचे पैसे तसेच जे अनुदान आहे ते वेळेवर होत नाही, त्यांना 3-3 4-4 महिने वाट बघावी लागते. त्यामुळे आता हे जे अनुदान आहे ते थेट त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. त्यासंबंधीचा GR सुद्धा 19 डिसेंबर रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता डिसेंबरपासूनचे पैसे हे जे आहेत ते डायरेक्ट DBT प्रणालीद्वारे येणार आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या बैठकीमध्ये आणखी कोणकोणते निर्णय घेण्यात आले ज्यामुळे निराधार व्यक्तींना दिलासा मिळणार आहे. तर त्यासंबंधी सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आज सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांच्या पुढील 100 दिवसांच्या आराखड्याच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली. यावेळी थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT योजनेअंतर्गत Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या संदर्भात निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यांनी स्वतः त्यांच्या जे मुख्यमंत्री कार्यालयाचे ट्विटर हँडल आहे, एक्स हँडल आहे, त्या ठिकाणी या संबंधीची माहिती दिलेली आहे. तसेच मित्रांनो, पेपरला पण ही माहिती आलेली आहे. तर या ठिकाणी बघा काय बातमी आहे, तर मोठा निर्णय, विशेष सहाय्य योजनांचे अनुदान DBT प्रणालीद्वारे मिळणार. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा मिळतो. मात्र निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण हे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी असे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की सह्याद्री अतिथीगृह येथे सामाजिक न्याय विभागाच्या पुढील 100 दिवसाच्या आराखड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री फडणवीस यांनी आढावा घेतला. या बैठकीस आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय राज्य मंत्री माधुरी मिसाळ, पाणी पुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, आदिवासी विकास राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय महत्त्वाची अशी बैठक झालेली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी खालीलप्रमाणे आदेश दिलेले आहे. मग विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळण्यासाठी योजनांच्या सध्याच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यात याव्या. मग शासकीय वसतिगृह इमारतीचे जिथे आवश्यक असेल तिथे तात्काळ दुरुस्ती करून घ्यावी. तसेच वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना जे काय सर्व सोयीसुविधा वेळेवर मिळतील याची खात्री करावी. तसेच वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करावी. जे काही हॉस्टेल आहे, वसतिगृह आहे, त्याची प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. जात पडताळणी प्रक्रिया सुद्धा ऑनलाईन करावी. म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी जी केल्या जाते ती सुद्धा आता ऑनलाईन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी पोर्टल लवकरात लवकर सुरू करावे. म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन जी योजना आहे त्यासाठी सुद्धा आता वेबसाईट पोर्टल तयार करण्यात येणार आहे. विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळासाठी एक SOP तयार करण्यात यावा अशा सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता त्यांचं हे ट्विटर हँडल आहे. त्यांच्या ट्विटर हँडलवर त्यांनी या ठिकाणी CMO महाराष्ट्राच्या ट्विटर हँडलवर या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आज सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांच्या पुढील 100 दिवसांच्या आराखड्याच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली. यावेळी थेट लाभ हस्तांतरण DBT योजनेअंतर्गत Sanjay Gandhi Niradhar Yojana आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे अनुदान लाभार्थ्यांच्या थेट खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करणे, शासकीय वसतिगृहाची आवश्यक ठिकाणी दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना सर्व सुविधा वेळेवर पुरवणे आणि जात पडताळणी प्रक्रिया सुलभ व गतिमान करण्यासाठी ऑनलाईन यंत्रणा विकसित करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. माहिती दिली त्यावर लोकांनी वेगवेगळ्या कमेंट केल्या आहेत, चांगल्या कमेंट केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण थोड्या कमेंट बघू. या ठिकाणी बघा, साहेब धन्यवाद, अपंग योजनेचे पैसे ऑगस्टपासून जमा झाले नाहीत, त्याबद्दल ही आपण आदेश करावेत ही विनंती, लवकरात लवकर अंमलात आणावे मुख्यमंत्री साहेब, खूप छान, आमचा नेता आमची शान आहे, अशा पद्धतीचे ट्विट लोकांनी या ठिकाणी केलेले आहे. म्हणजे ही माहिती खरी आहे यासाठी हे या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना यांचे सर्वांचे जे पैसे आहे ते आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत येणार आहे. एकाच दिवशी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. जवळपास 27 लाख लाभार्थ्यांचे DBT प्रणालीवर नाव नोंदणी झालेली आहे, म्हणजे ते DBT पोर्टलवर त्यांचे नावं आहेत. या सर्व 27 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात थेट पैसे हे 2-3 दिवसात जमा होतील, कारण की मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी तात्काळ जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. अशा प्रकारची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे सर्व निराधार बांधवांसाठी. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतर सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.